नमस्कार, माझे नाव श्रावणी सुनील वराडे. मी आता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव सिद्धेश्वर विद्या मंदिर माचनूर. मी आज आईविषयी बोलणार आहे. माझ्या आई या विषयावर मी बोलण्यासाठी आले, पण खरे ज्या मातेने मला 9 महिने उदरात वाढवले, जिच्यामुळे मी हे जग पाहिले, जिने जीवनाच्या प्रवासाला सुरुवात करून दिली, या जगात राहावं कसं, बोलावं कसं, वागावं कसं आणि घडावं कसं हे शिकवलं, त्या मातेचं पांग या जन्मात तर फेडणं शक्य नाही. अशा माऊलीविषयी मी चिमुकली काय बोलणार? आभाळा एवढा कागद व समुद्रा एवढी शाई घेतली तरी आईची थोरवी लिहिता येणार नाही. कवी सुरेश भट तर म्हणतात, आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. पण या निमित्ताने का होईना मला माझ्या आईविषयी थोडे का होईना ऋण व्यक्त करता येते, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. माझ्या आईचे नाव सोनाली आहे. माझी आई साधी, भोळी, प्रेमळ व मायाळू आहे. माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते. मला तर अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपते. आम्ही घरात 2 बहिणी आहोत. आम्हाला भाऊ नाही, तरीही माझ्या आईने आम्हाला मुलासारखेच वाढवले. आई हा माझा पहिला गुरु आहे. आईनेच मला बोलायला, चालायला, लिहायला, वाचायला शिकवले. ते शिकत असताना मी चुकले तर मला मारले सुद्धा, पण लगेचच तिने माझ्या पाठीवर प्रेमाचा हातही फिरवला. तिच्या संस्काराची शिदोरी माझ्या आयुष्याचा ठेवा आहे. आईविषयी अजून काही बोलायचे झाले तर मी असे म्हणेन, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. कधी घडेल मुठभर घास, कधी घडेल तिचा उपवास, शेतातून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन, आई देवापाशी सुद्धा मी तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. मला माहित आहे माझ्या आईसारखी तुम्हा सर्वांची आई असेल. आईविषयी अजून काही बोलायचे झाले तर मी असे म्हणेन, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ आई आहे, स्वर्गापेक्षा श्रेष्ठ वडील आहेत, आईपेक्षा श्रेष्ठ दुसरे दैवत नाही. विसरा सर्वांना, पण आई वडिलांना कधीच विसरू नका. ज्यांनी अमृत पाजले त्यांना विष पाजू नका. कोटी रुपये कमवत असाल पण आई वडिलांपेक्षा जास्त नाही. जसे कराल तसे भराल, हा न्याय तुम्ही विसरू नका. जगात कदाचित पुत्र कुपुत्र होईल, पण आई कधीच कुमाता होणार नाही. धनाने बाई व दाई मिळेल, पण आईची माया कधीच मिळणार नाही. संसार सुखाचा करायचा असेल तर एकच मार्ग, आईची उपासना व बायकोची जोपासना करा. काही माणसांना वस्तूंची किंमत कळते पण आई वडिलांची किंमत कळत नाही. अशा आई स्वतः उपाशी राहून आपल्या लेकराला मायेचा घास भरवते, कारण तिला वाटत असतं आपला लेकरू आपल्या भविष्यातील आधार आहे. पण पुढे काय होतं? ज्या लेकरासाठी आईने सुखाचा त्याग केला ते लेकरू त्या आईला वृद्धाश्रमाची वाट दाखवतो. किती वेदना होत असेल त्या माऊलीला. अशा आईकडे बघितल्यावर त्या लेकराला सांगावंसं वाटतं, नको करू देवपूजा, नको करू हरिनाम, आईच्याच पायी तीर्थयात्रा चारधाम, आईच्याच पायी तीर्थयात्रा चारधाम. जीवन हे अतिशय सुंदर आहे. अशा जीवनाचे दर्शन घडवते ती म्हणजे आई आणि फक्त आईच होय. म्हणून जगातील प्रत्येक माऊलीला म्हणावंसं वाटतं. म्हणून म्हणते आनंदाने भरावी तुझी ग ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी, अरे तुझ्या चरणी ठेवून माय धरावे तुझे पाय, तवा मले तिच्या मधी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरुनी हंबरुनी वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्या मधी दिसती माझी माय, दिसती माझी माय. अशा या मायेचा निकळ जर असणाऱ्या जगातील प्रत्येक माऊलीला माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय जननी, जय माऊली. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.